माझ्यावर चिखलफेक केलीत, शेण टाकलत तरी चालेल, दगडफेक केलीत तरी चालेल, पण मुलींना शिक्षण देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि हे कार्य काही मी सोडणार नाही, असं त्यावेळच्या समाजाला ठणकावून सांगणाऱ्या savitribai phule यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. नऊ वर्षातच त्यांचा विवाह ज्योतिराव फुलेंशी झाला. ज्योतिरावांनी त्यांना शिक्षण दिलं. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यामध्ये त्यांना पहिल्या महिला शिक्षिका बनवलं. त्यांनी विधवा पुनर्विवाहासाठी खूप कार्य केलं. बालविवाह, स्त्री भ्रूणहत्या, अस्पृश्यता मिटवण्यासाठीही त्यांनी आवाज उठवला. विधवांच्या प्रेग्नन्सीसाठी त्यांनी शेल्टर होम्स सुद्धा सुरू केले. त्यांचा जन्मदिवस बालिका दिन किंवा महिला मुक्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो. आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. अशा समाज सुधारकांची समाजाला नितांत गरज आहे, तरच समाजाची उन्नती होऊ शकते. धन्यवाद.